दिला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी तांत्रिक बिघाड झाली. निश्चित पहिलीच चढाई केली आणि पहिल्या चढाईवरती अगदी आपण पाहिलं पंच पॅनल संपूर्ण या ठिकाणी पंच पॅनल उपलब्ध आहे आणि सिंगल गुण प्राप्त झाला, म्हणजेच वरवली यांच्या खात्यामध्ये. अगदी पहिल्या चढाईला सुरुवात झाल्यानंतर निश्चित एका बाजूला कबड्डी कबड्डी नावाचा उल्लेख केला गेला नव्हता, त्यामुळेच की काय त्या चढाईपटूला बाद घोषित केलं गेलं. संपूर्ण पंच पॅनल आपण पाहतोय खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने संपूर्ण पंच पॅनल निश्चित सुंदर कॉम्बिनेशन. निश्चित सुंदर कॉम्बिनेशन पकड त्या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पंच पॅनल पाहिला तर श्री संजय जाधव सर, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य श्री महेश पटोले सर, त्याचबरोबर श्री दिनेश पडुंगले सर, त्याचबरोबर निश्चित परेश कोपडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी आपण पाहिलं पंच पॅनलच्या मान्यतेने निश्चित आपल्या सर्वांचा अभिमान आणि अगदी त्या अभिमानाने मान डोलेल असे दोन पंच देखील आपण राष्ट्रीय स्पर्धेमध्ये म्हणजेच प्रो कबड्डी लीगमध्ये देखील पंच पॅनल म्हणून पाहिले, विलास बेंद्रे सर, त्याचबरोबर अगदी आपण आशुतोष साळुंके सर हे देखील निश्चित अगदी आपली उपस्थिती या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये दर्शवतील, त्यात काही शंका नाही. कारण का अगदी आपण पाहिलं पंच पॅनलची भूमिका देखील नुकत्याच झालेल्या एका मोठ्या स्पर्धेमध्ये म्हणजे खेड तालुक्यामध्ये एक मोठी स्पर्धा झाली, राज्यस्तरीय स्पर्धा, आणि त्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये हा संपूर्ण पंच पॅनल अगदी आपण त्या ठिकाणी पाहिला. त्या ठिकाणी निश्चित सुपर टॅकल लावून असताना 2-1 असा कव्हर सेट मैदानाच्या आतमध्ये सिंगल गुण प्राप्त होत आहे निश्चित वरवली यांच्या खात्यामध्ये. अगदी आपण पाहिलं आला जी सुरुवात केली जाते वरवली संघाकडून निश्चित पाहण्यासारखी राहते मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला यजमान संघ म्हणजेच टीम पद्मावती देवघर क चा हा संघ.
निश्चित सिंगल गुण प्राप्त झालाय. जर्सी नंबर 1 मैदानाच्या आतमध्ये चढाईसाठी जात असताना अगदी संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आणि निश्चित काही मिनिटांच म्हणजेच अगदी आपण जर पाहिलं तर 5 मिनिटाचा आधी नेक्स्ट मॅचचा पहिला पुकार या ठिकाणी दिला गेलाय. निश्चित एक मोठा संघ सध्याच्या घडीला या संघाने निश्चित
जे संघ उपस्थित, हॅलो, तो इथे उपस्थित झालेले आहेत त्यांनी कृपया इथून नोंद करायची आहे. आपला सामना लावणं सोपं जाईल.
निश्चित या ठिकाणी जे संघ किंवा संघ नायक उपस्थित असतील त्यांनी स्पर्धा होतात त्या त्या ठिकाणी निश्चित आपला नामोल्लेख केलाय, कारण का त्यांचा खेळ देखील चांगला आहे, खेळ देखील बहारदार आहे. परंतु बदललेली वेळ, बदललेला खेळ, आपली माती आपला खेळ, निश्चित आपली माती आपला खेळातून मित्रांनो हा वेळ आहे. वेळ कधी कसा कुठे आणि कधी रंग बदलेला हे मात्र कोणी सांगू शकत नाहीये. चढाई चढी मैदानाच्या आतमध्ये टीम पद्मावती देवघर संघाचे चढाई करून येत असताना निश्चित जर्सी नंबर 7 अगदी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये कव्हर सेट 2-1-2-2 असा कव्हर सेट मैदानाच्या आतमध्ये निश्चित डीप मध्ये खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात नाहीये. एक्स्ट्रा कव्हर देखील लावला जात नाहीये. अगदी त्यांना माहिती आहे सेन्सिबल खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू असताना या ठिकाणी निश्चित बाहेरचा रस्ता दाखवला गेला. एका बाजूला सिंगल गुण प्राप्त झाला. आल्या आल्या जी गरुडचे
देवघर
या ठिकाणी घेतली गेली आणि थर्ड रेड या मैदानाच्या आतमध्ये थर्ड रेडला सुरुवात जर झाली असेल तर ती देवघर संघाकडून केली गेली. आणि थर्ड रेड म्हटलं तर do or die red करूया मरुची स्थिती, म्हणजेच या चढाईमध्ये तुम्हाला एखादा गुण घेऊन जावा लागेल, जर नाही घेतला तर निश्चित या ठिकाणी पंच पॅनल देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी do or die रेडला निश्चित चांगला अँकल होल्ड केला गेलाय आणि निश्चित सिंगल गोल प्राप्त केला आहे. जर्सी नंबर 6 वरवली संघ निश्चित एक नवोदित आणि नौक्या खेळाडूंचा भरणा असणारा हा संपूर्ण संघ. अगदी आपण पाहिलं गतवर्षीच्या कालावधीमध्ये वरवली असू द्या, देवघर असू द्या, या नवनवीन संघाने ज्या वेळेला खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने निश्चित एक रजिस्टर नाव करून घेतलं आणि निश्चित का करून घेतलं तर निश्चित आपला खेळाडूंचा खेळ किंवा आपल्या गावातल्या खेळाडूंचा खेळ कुठेतरी मोठ्या स्टेजवरती मोठ्या स्पर्धेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ वर्गांना, संपूर्ण खेड तालुक्याच्या खेळाडूंना, अगदी संपूर्ण क्रीडा रसिकांना पाहायला मिळाला.
रायडर बाद या ठिकाणी दिला गेलाय. निश्चित पंच पॅनल अगदी आपण सुरुवातीलाच या ठिकाणी आयोजकांकडून ज्या सूचना आल्या, थोडेसे अगदी किक मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तदनंतर अगदी पाय घसरून त्या ठिकाणी पाय निसटून त्या ठिकाणी अगदी आपण पाहिलं. एका बाजूला संपूर्ण अगदी आपण मैदानाच्या चारी बाजूने पाहिली, संपूर्ण खेळाडू वर्गाने क्रीडा दर्दींनी या ठिकाणी गर्दी केली. या सामन्याचा आस्वाद घेण्यासाठी पहिलं आणि उत्कृष्ट या संपूर्ण विजेच्या प्रकाश झोतामधलं हे संपूर्ण हे उत्कृष्ट असं आयोजन. एका बाजूला उद्घाटनीय सामना आणि या उद्घाटनीय सामन्याचा पहिल्या मॅचचा पहिला टॉस झाल्यानंतर पहिली मॅच या ठिकाणी कोणाच्या नावावरती राहते, देवघर की वरवली अशी ही चालू असलेली उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी ही लढत उद्घाटनीय सामन्याच्या पहिल्या आणि महत्वाच्या दिवसामधला, खास करून आजच्या पहिल्या दिवसामध्ये चांगले चांगले खेळाडू, एक नवीन आणि नवख्या खेळाडूंचा संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. अगदी आपण पाहिलं सबस्टिट्यूट देखील असं आणि या सबस्टिट्यूट नंतर निश्चित अगदी आपण पाहिलं एखाद्या खेळाडूला किंवा जुन्या खेळाडूला नवीन खेळाडूला संधी देण्याचं काम निश्चित आपला संघ वेळोवेळी करत असतो. चढाई केली जाते जर्सी नंबर 7 टीम पद्मावती देवघर क या संघाकडून. निश्चित अगदी आपला खेळ निश्चित उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात होते. उत्तरार्धामध्ये काय घडतं आणि काय बिघडतं आपण या पाहूया मैदानाच्या आतमध्ये. एका बाजूला 11-2 असं हे संपूर्ण गुणफलक. खास करून वरवली संघाने निश्चित एक 9 गुणांची मजबूत अशी पकड सुरुवातीच्या वेळेला आले मैदानाच्या आतमध्ये. जो टॉप गिअर टाकलाय ना त्याच पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये सुरुवात केली गेली वरवली संघाकडून. निश्चित काही मिनिटांच्या हाकेवरती असणारा वरवलीचा संघ बोनस गुण या ठिकाणी दिला गेला. पंच पॅनल या ठिकाणी उपलब्ध आहेत. महेश वचंडे सर, बोरसगावचे सुपुत्र निश्चित बोरवंडे गावचं नाव ज्या ज्या वेळेला क्रीडा पटलावरती येतं त्या त्या वेळेला महेश सर अगदी संपूर्ण पंच पॅनल असू द्या, या पंच पॅनलचं नाव देखील या ठिकाणी निश्चित पुढे येतं. अगदी एका बाजूला आपण पाहिलं अँकल होल्ड केला गेला त्या ठिकाणी. सिंगल गुण प्राप्त होतोय. अगदी संपूर्ण आमचे रोहन असू द्या, त्याचबरोबर अजिंक्य असू द्या, चांगलंसं सहकार्य वेळोवेळी या संपूर्ण कबड्डीच्या खेळामध्ये लाभत असतं. क्रीडा स्पर्धांच्या माहितीसाठी एका बाजूला निश्चित आपला किकचा पुरेपूर वापर करत असताना सिंगल गुण प्राप्त झालाय.
पंच प्रमुख म्हणजेच स्पर्धा प्रमुख अगदी आपण पाहिलं श्रीयुत संजय जाधव सर हे देखील या ठिकाणी चांगलंसं कामकाज पार पाडताना दिसत आहेत. एका बाजूला या पहिल्या आणि उत्कृष्ट थाटामाटातलं हे संपूर्ण आयोजन आणि या आयोजनाच्या माध्यमातून उद्घाटनीय सामना क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी पाहायला मिळत असताना पहिली मॅच आणि पहिल्या मॅच वरती एक चांगली अशी पकड जर्सी नंबर 7 निश्चित आपला आल्या आल्या आपल्या पायांचा मजबूत असा वापर करत असताना अगदी एका बाजूला पाहिलं जर्सी नंबर 7 वरवली संघाकडून सिंगल गुण प्राप्त होत असताना एका बाजूला उत्तरार्धाच्या खेळाला ज्याप्रमाणे सुरुवात झाल्यानंतर उत्तरार्धामध्ये देखील ऑल आउटच्या उंबरठ्यावरती संघ येतोय की काय, तर दुसऱ्या बाजूला एक चांगली आणि मजबूत पकड केलेला संघ वरवली या संघाकडून निश्चित सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट टू गो. निश्चित या ठिकाणी एक चांगली आणि मजबूत पकड, सिंगल गो. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. पंच पॅनल त्या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीयुत या ठिकाणी परेश कोपडे सर यांच्याकडून या ठिकाणी शेवटची 5 मिनिटांचा कालावधी या ठिकाणी घोषित केला गेला आहे.
सिमटम केला नाही झालाय.
नेक्स्ट मॅच अगदी मोठी आणि मोठी टफ फाईट, काळकाई बर्णे अ आणि जय हनुमान खेड यांच्यासाठी शेवटचा आणि अंतिम पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीने संघनायक संघ मालक आपण तयार राहायचा. या ठिकाणी खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अगदी आपण पाहिलं की खेम पद्मावती देवघर ची संपूर्ण ही कबड्डी स्पर्धा एका बाजूला ऑल आउटच्या उंबरठ्यावरती असताना जर्सी नंबर 7 आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू ठेवत असताना सामना संपायला या उत्तरार्धाच्या खेळामधली काही मिनिटांचा अवधी शेष असताना निश्चित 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 चालू ठेवत असताना सामना संपायला या उत्तरार्धाच्या खेळामधली काही मिनिटांचा अवधी शेष असताना निश्चित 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 आणि बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. संघ या ठिकाणी होतोय ऑल आउट. निश्चित 1+2 टोटल 3 पॉईंटची कमाल धमाल हमाल या ठिकाणी केली जाते आणि पुन्हा एकदा उत्तरार्धाच्या ज्या वेळेला खेळायला सुरुवात झाली त्यावेळेला दुसऱ्या वेळेला ऑल आउट होतोय या ठिकाणी संघ. निश्चित क्रीडा रसिकांनी क्रीडा गर्दीने संपूर्ण खचाटून गेलेलं आहे संपूर्ण मैदान. एका बाजूला आपल्याला पाहायला मिळत असताना कोणतेही नवनवीन संघ या ठिकाणी उपस्थित झाले असतील तर आयोजकांशी आपण संपर्क साधून आपली नावनोंदणी या ठिकाणी करायची आहे. विनंती करेन की आपण जर आला असाल तर आपण आयोजकांशी संपर्क साधायचा आहे आणि आपली नावनोंदणी करायची. नेक्स्ट मॅच एक मोठी लढत.
सामना संपायला शेवटच्या 3 मिनिटांचा अवधी, लास्ट 3 मिनिट टू गो या ठिकाणी दिला गेलाय. एका बाजूला 3 मिनिटांचा अवधी शेष असताना निश्चित एका गुणाची या ठिकाणी पकड केली जाते. टीम पद्मावती देवघर संघ निश्चित अगदी वेळोवेळी चांगलं असं सहकार्य गतवर्षीच्या हंगामामध्ये देखील या संपूर्ण कबड्डी तालुका असोसिएशनच्या माध्यमातून देवघर संघाकडून लाभला. याही वर्षी लाभताना आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु या वर्षी अगदी बदललेल्या त्यांच्या खेळामध्ये, बदललेल्या त्यांच्या वेळामध्ये निश्चित इथून मात्र चांगली अशी पकड पाहायला मिळते. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं आणि शेवटचा आणि अंतिम पुकार असेल ती म्हणजे काय काही भरणे आणि जय हनुमान फोंडे खेड यांना देखील शेवटचा आणि अंतिम पुकार. संघनायक, संघ मालक, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं. नेक्स्ट मॅच एक मोठी लढत, मोठी टफ फाईट पाहायला मिळणार आहे. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी या ठिकाणी निश्चित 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 चांगली आणि मजबूत पकड पाहायला मिळते.